गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आता आपल्या इथे नाश्ता बिष्टा करतोय, नाश्ताच करायला बसलो आहे. ॲक्च्युली आज लाईटीचं काम चालू आहे इकडे आणि लाईटीचं काम चालू झाल्यावर आम्हाला, म्हणजे लाईट गेल्यामुळे आम्हाला कळलं की मुंबईमध्ये किती गरमी आहे. खूप गरमी आहे मंडळी, खूपच खूपच गरमी आहे. असो, लाईट तर गेली आहे, आता बघू किती वाजता येते. आता हे असेच गरमीचे असेच प्रॉब्लेम. चला, तुर्तास तरी नाश्ता करायला या. इकडे बघा, गवारची भाजी आहे, चपाती आहे, मस्तपैकी. या नाश्ता करू छान. तर चला मंडळी, आताचा व्हिडिओ आज मंडळी दिवसभरात परत शूट काय करायला भेटलं नाही. आज आपला फक्त काय नाश्ता बिष्टा झाला, त्याच्यानंतर काय शूट नाही केलं मंडळी. दुपारी पण लाईट गेली होती, असा वैताग आला. आणि त्याच्यानंतर आठवडाभराचं काम आपलं ऑफिसचं सगळं ते करत होतो आणि ते करता करता रात्रीचे जवळ 12 वाजत आलेत. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.